स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा तुमचं आपल्या लाडक्या All Marathi यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण सध्या आहोत छत्रपती संभाजीनगर या शहरापासून 30 किलोमीटर अंतरावरील वेरूळ गावात. आपल्या सर्वांना माहीतच आहे, वेरूळ गावातील जगप्रसिद्ध ज्या लेण्या आहेत त्या लेण्याला आपण भेट देण्यासाठी आलेले आहोत. वेरूळ लेणी ही तर खरं तर जगाला पडलेलं कोडं एवढं सुंदर या लेण्यांचा समूह आहे आणि या ठिकाणी आपण आलेले आहोत. येथून आपण आतमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर अतिशय आल्हाददायक आणि प्रसन्न वातावरण आपल्याला दिसते. वडांचा समूह येथे आपल्याला अनुभवायला मिळते. बाजूला डाव्या हाताला आपल्याला तिकीट घर आहे. हे बघा, याच त्या मी झूम करून तुम्हाला दाखवत आहे. याच लेणीपासून आपण सुरुवात करणार आहोत. हे आहे kailas lene. Kailas lene या लेणी समूहातील सगळ्यात मोठं लेणं आहे आणि इथे प्रति व्यक्ती 40 रुपये, परदेशी व्यक्ती असेल तर 600 रुपये आणि मुलांना त्याहीपेक्षा म्हणजे 25 रुपये दर असा आहे. आणि येथून तिकीट घेताना तिकीट काउंटरवरून आपल्याला एक टोकन दिलं जातं. ते टोकन जाताना तर दाखवायचंच, परंतु तिकडून परत येताना सुद्धा तुम्हाला ते सांभाळून ठेवायचं आहे, कारण येताना सुद्धा दुसऱ्या गेटवरील व्यक्ती ते टोकन पाहिल्याशिवाय तुम्हाला परत येऊ देत नाहीत. 15 वर्षाचे जे खालची मुलं आहेत त्यांच्यासाठी फ्री आहे आणि इतरांना मात्र सशुल्क जावं लागतं. हे लेणे भारतीय पुरातत्व विभागाच्या स्वाधीन आहेत. येथे लाखो पर्यटक दरवर्षी भेट देतात. आपण जात आहोत आता त्या रोमहर्षक आणि जगाला कोडं पडलेल्या सुरुवातीला कैलास लेणं, आणि हे आहे बघा kailas lene, ज्याचे वैशिष्ट्य खूप वेगवेगळं आहे, ते तुम्हाला मी पुढे सांगतच राहणार आहे. सह्याद्री पर्वताच्या सातमाळा पर्वतरांगेतील डोंगर कड्यात साधारणतः 5व्या ते 10व्या शतकातील हे एकूण 34 लेण्या आहेत आणि याच लेण्यांना आपण आज भेट देणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या लाडक्या All Marathi या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलेले आहोत जगप्रसिद्ध alora caves अर्थात वेरूळच्या लेण्या इथे भेट देण्यासाठी. ह्या लेण्या आधीच्या औरंगाबाद आणि आताच्या संभाजीनगर जिल्ह्यातील या वेरूळ या ठिकाणी हे जगप्रसिद्ध लेण्या इथे आहेत. या सर्वांची माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमधून देणार आहे. All Marathi या चॅनलवर नवीन असाल किंवा आतापर्यंत हे चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया खाली लाल बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला तर इतरांना शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ खाली कॉमेंट करायला मात्र विसरू नका. चला आपण या एलोरा केव्सचा आनंद घेऊया आणि याचा इतिहास जाणून घेऊया. संपूर्ण जगाला पडलेलं एक कोडं म्हणजे हे कैलास लेणं. मी कैलास लेणं यासाठी म्हणत आहे की आपण सुरुवातीला kailas lene येथे जाणार आहोत. लेणं किंवा लेणी आपण काही म्हणू शकता. एकसंध खडकापासून कोरण्यात आलेलं हे लेणं इसवी सन 757मध्ये राष्ट्रकूट राजवंश नरेश कृष्ण प्रथम यांच्या राजवटीत कोरण्यात आलं असा आपल्याला इतिहास सांगतो. हा बाह्य भाग आहे, येथून आपण प्रवेश करणार आहोत आणि सुरुवातीलाच आपल्याला बाल्कनीसारखा भाग दिसतो बघा. आणि हा संपूर्ण खडकामध्ये कोरलेलं लेणं आहे. जगातील असं एकमेव मंदिर असणार आहे हे, म्हणजे आहे की जे कळसापासून तर खाली पायापर्यंत कोरले गेलं. जगामध्ये आजपर्यंत जेवढ्या लेण्या कोरल्या गेलेल्या असतील किंवा या समूहातीलही जेवढ्या लेण्या आहेत त्यापैकी हे कैलास लेणं वेगळं आहे. येथून आपण एंट्री केली. आत गेल्याच्या नंतर एका वेगळ्याच जगामध्ये आपण जाणार आहोत. हे बघा, संपूर्ण दगडामध्ये कोरीव काम, भरपूर मूर्त्या आपल्याला इथे दिसतात. जगातील किंवा भारतातील सर्व लेण्या एकतर डोंगर फोडून समोरून कोरलेले आहेत किंवा खालून वर कोरलेले आहेत, परंतु हे एकमेव आहे ज्याचा आधी कळस आणि मग पाया. येथे भरपूर प्रमाणामध्ये आपल्या पुराणातील किंवा संस्कृती दर्शवणाऱ्या अशा मूर्त्या या लेण्याच्या भिंतीवर म्हणजेच त्या खडकामध्ये, एकसंध खडकामध्ये कोरलेल्या आपल्याला जाणवतात. कैलास मंदिराची निर्मिती अतिशय नियोजनबद्धपणे कळसापासून पायापर्यंत करण्यात आली आणि जेव्हा आपण प्रत्यक्ष इथे भेट देतो तेव्हा खरंच थक्क होऊन जातो की हे शक्य कसं झालं.
हे मंदिर बनवण्यासाठी साधारण 150 वर्ष लागली असावी असं संशोधकांचं मत आहे. हिमालयातील पांढऱ्या शुभ्र बर्फामध्ये कैलास पर्वतावर महादेवाचे वास्तव्य आहे असं हिंदू पुराणामध्ये म्हटलेलं आहे. हा बघा हा हत्ती, परंतु इंग्रज काळात किंवा मुघल काळामध्ये हत्ती किती महाकाय दिसते, परंतु त्याची सोंड गायब आहे. म्हणजे अशा भरपूर मूर्त्या भंग केल्या किंवा तोडफोड त्याची त्या लोकांनी केली. हे मंदिर जेव्हा पूर्ण झालं तेव्हा त्याला पांढऱ्या रंगाचा लेप लावण्यात आला होता, मात्र हा लेप काळाच्या ओघात निघून गेला. तरीही काही ठिकाणी आपल्याला यांचे अंश बघायला मिळतात, ते तुम्हाला दिसतील पुढे. कारण हिमालयातील शिवाच्या मंदिरासारखं याला रूप देण्याचा प्रयत्न तेव्हाचा असावा. कैलास मंदिर म्हणजे अर्थात kailas lene म्हणजे एकसंघ दगडातून निर्माण केलेले अवर्णनीय असे सुंदर महाकाव्यच आहे असे म्हणता येईल. 29 मीटर उंच, 50 मीटर लांब आणि 33 मीटर रुंद असे त्याचे आकारमान आहे. अर्थात आपण बाहेरच आहोत, अजून शिवाच्या मंदिरात गेलो नाही आपण. हजारो वर्षापूर्वी हाती छन्नी हातोडा घेऊन अज्ञात कलाकारांनी निर्माण केलेले हे शिल्प माणिकेश्वर नावाने परिचित होते. पौराणिक प्रसंग कथेचे सादरीकरण करण्यात येथील शिल्पकृती यशस्वी ठरल्या आहेत. कैलास लेणीच्या निर्मितीपासून तिच्या निर्मितीचा उद्देश, तंत्रज्ञान, लेणीतून मिळणारा संदेश यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तरे मिळणे अजून स्पष्टपणे तरी बाकी आहेत, परंतु अनेक अनेक प्रश्नांची, भरपूर प्रश्नांची उत्तरे येथे आल्याच्या नंतर संशोधकांना मिळाली. हे लेणे तयार करताना किंवा सर्वच लेण्या तयार करताना मजुरांच्या पिढ्यानपिढ्या तिथे काम करता करता त्याच कामामध्ये आयुष्यभर त्यांनी झोकून दिलेलं होतं. आणि प्रत्येक राजा आपलं अस्तित्व मागे ठेवण्यासाठी आपली एक शैली वेगळ्या पद्धतीची तयार करायचा. आता आपण जात आहोत वर, अर्थात कैलास मंदिरावर. हे संपूर्ण जे परिसर दिसते तुम्हाला हा कैलास लेण्याचा आहे, परंतु सध्या आपण वर जाणार आहोत. त्यापूर्वी ह्या बघा इथे हे व्हरांडे तुम्हाला दिसतात. इथे सुद्धा भिंतीवर, अर्थात खडकाच्याच भिंती आहेत त्या, आणि उजव्या बाजूला तुम्हाला पिलर दिसत आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला भिंती चित्रासारखं ह्या पूर्ण मूर्त्या कोरलेल्या, दगडात कोरलेल्या, खडकात कोरलेल्या दिसतात.
मित्रांनो, हे जेव्हा लेणं कोरणं सुरू होतं तेव्हा संशोधक म्हणतात 20,000 टन दगड फोडून कोरून येथून काढण्यात आला. तर आपल्याला हा प्रश्न पडणे साहजिक आहे की 20,000 टन दगडाचं परत काय केलं? तेव्हा जवळपास 20,000 टन खडक फोडून बाहेर जर काढलं तर मग ते दगड गेले कुठं? तुम्ही जर कधी मराठवाड्यात फिरले किंवा कैलास लेण्याच्या किंवा वेरूळच्या लेण्याच्या आसपास फिरले तर चालुक्य आणि राष्ट्रकूट काळात बांधण्यात अनेक मंदिरे बांधण्यात आलेली आहेत. या मंदिराचे बांधकाम कैलास मंदिर ज्या खडकामध्ये आहे अगदी त्याच खडकात झालेले आहे. मात्र त्या मंदिराच्या जवळपास कुठेही उत्खनन केलेले आपल्याला आढळत नाही किंवा तिथे डोंगरही नाही. त्यामुळे कैलास मंदिराच्या निर्मितीमधून निघालेला खडक या मंदिराच्या निर्माणात वापरला असावा अशी शक्यता आहे. मात्र असंही ठामपणे आपल्याला सांगता येत नाही असं संशोधक म्हणतात. हा बघा वरांडा, किती शिस्तीमध्ये कोरीव काम आहे. आपण लाकडाच्या आरा मशीनवरून किंवा एखाद्या कुशल सुताराकडून खांब जसे कोरून घेतो त्या प्रकारचे इथे पिलर आहेत. ह्या बघा मूर्त्या, हजारो वर्षाच्या मूर्त्या इतिहासाचे साक्ष देत येथे उभ्या आहेत. पुरातत्व विभागाने आता कठडे सुद्धा लावलेले आहेत, कारण बरेच वेळा त्या मूर्त्याला हात लावून पाहिला जात होता आणि ती मूर्ती झिजण्याची शक्यता होती. हा बघा विहंगम परिसर संपूर्ण. सध्या आपण वरून आहोत, ज्या वरांड्यामध्ये आपण उभे आहोत तिथून खालचं दृश्य आपल्याला दिसत आहे. आणि वरची जी बाल्कनी आहे किंवा 25 ते 30 फूट पुढे एखाद्या बिल्डिंगला आपण जसं समोर काढतो पोर्च त्याप्रमाणे. आणि गंमत म्हणजे मित्रांनो, जे विदेशी संशोधक येतात त्यांना असं वाटतं हे भारतीय कसे करू शकतात. मित्रांनो, या लेण्यामध्ये जे पिलर आहेत हे पिलर संपूर्ण माझ्या एका कवेमध्ये बसत नाही. बघा, म्हणजे आपण अंदाज लावू शकतो की या लेण्यामधील जे पिलर्स तुम्हाला मी दाखवलेले आहेत, सगळीकडे जे आपण पिलर्स पाहत आहोत हे पिलर्स किती मोठे आणि अजस्त्र आहेत, किती प्रचंड मोठे आहेत आणि हे एकाच दगडामध्ये कोरलेले लेणे आहे. आपण अंदाज लावू शकतो यावरून की एका एका पिलर्सची बरं त्यांचं जे स्ट्रक्चर जरी आपण पाहिलं तर संपूर्ण आजच्या अद्ययावत सगळ्यात चांगल्या नामवंत इंजिनियरला सुद्धा जमणार नाही एवढं सुंदर त्यांचं स्ट्रक्चर आहे.
हे जे आजपर्यंत आपण मूर्त्या पाहिलेल्या आहेत, ह्या मोडतोड झालेल्या किंवा तोडतोड झालेल्या आजपर्यंत त्या मूर्त्या आहेत. परंतु आता पुरातत्व विभागाने हे जे कठडे आहेत हे कठडे लावलेले आहेत, जेणेकरून त्या मूर्त्यापर्यंत आपल्याला पोहोचता यायला नको. त्यामुळे सुरक्षा म्हणून त्या पुतळ्याची उशिरा का होईना पण त्या ज्या मूर्त्या आहेत त्या मूर्त्याचं संरक्षण नक्की होणार आहे. 1951ला या वेरूळ लेण्यांना भारत सरकारने राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलं आणि तेव्हापासून ह्या सर्व लेण्या भारताच्या पुरातत्व विभागाकडे गेल्या. त्यानंतर 1983ला युनेस्कोने या लेण्यांना जागतिक वारसाच्या यादीमध्ये समावेश केला. मित्रांनो, काही विदेशी पर्यटक असं म्हणतात की हा चमत्कार परग्रहवासियांनी बनवलेलं हे सर्व असावं असं काहींचं मत आहे. परंतु इसवी सनाच्या 600 ते 800 या काळात भारतीयांकडे जे तंत्र होतं, जे विज्ञान अवगत होतं, ते आजच्या काळापेक्षा फार पुढचं होतं. त्यामुळे काहींच्या मते या लेण्याच्या खाली एखादी हिडन सिटी आहे का असाही त्यांनी तर्क लावला, किंवा एलियननी बांधलेला असू शकते असा त्यांनी तर्क लावला. पण असं काहीही नाही. हे संपूर्ण भारतीय स्थापत्यशास्त्र याची कमाल आहे. आपण पाहू शकता समोर ही संपूर्ण कैलास लेणी आहे आणि आता आपण जात आहोत कैलास मंदिराकडे. मित्रांनो, ह्या सर्व जे लेण्या तुम्हाला मी दाखवत आहे ह्या अंदाजे 5व्या ते 10व्या शतकात झालेल्या आहेत आणि यामध्ये एकूण 34 लेण्या आहेत. त्यापैकी 17 हिंदू लेण्या आहेत, 12 बौद्ध लेण्या आहेत आणि 5 जैन लेण्या आहेत. या 34 लेण्यापैकी सगळ्यात मोठी लेणी जे आपण सध्या सुरुवातीला पाहत आहेत ही आहे कैलास लेणी. आणि या कैलास लेणीचं बांधकाम आपल्याला थक्क करणार आहे, म्हणजे कोरीव काम. याची जी शिल्पकला आहे ही शिल्पकला आपल्याला थक्क करणारी आहे. हा संपूर्ण जो परिसर आहे याला kailas lene म्हणतात. आणि kailas lene का म्हणतात तर कैलासाचं मंदिर अर्थात शिवाचं मंदिर इथे आहे. त्या मंदिरामध्ये आपण आलेले आहोत. हे मंदिर एक विलोभनीय दृश्य या मंदिराचं आपल्याला पाहायला मिळते. हे लेणे राष्ट्रकूट राजाच्याच काळात झालेले आहे याचा पुरावा 10व्या क्रमांकाच्या गुहेतील मागच्या भिंतीवर स्पष्टपणे आपल्याला शिलालेख आढळतो. आणि आपण आलेले आहोत कैलास मंदिराच्या शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी. हे जे आधी कठडा लावलेला होता हे 2 वर्षापूर्वी लावलेला नव्हता. आता आपल्याला या शिवलिंगापर्यंत जाता येत नाही. आधी या शिवलिंगाच्या भोवती आपल्याला प्रदक्षिणा करता येत होती, परंतु आता पुरातत्व विभागाने तिकडे जाण्यास मनाई केलेली आहे.
हे या मंदिराचं गर्भगृह आहे. त्याच्यानंतर अंतराळ मंडप आणि नंदी मंडप अशी दोन मंडपसुद्धा आहेत. नंदी मंडप 2 मजली असून मुख्य मंदिर 25 फूट उंचीच्या चौथऱ्यावर निर्माण केलेले आहे. हा जे आपण आहोत हे 25 फूट उंचीवर आहोत. हा जो कैलास मंदिरातील सभामंडप जो आहे याला रंगामहाल म्हणतात. यात 16 शिल्पाकृती खांब आहेत. छतावर नाचणारी शिवाची मूर्ती आहे. याशिवाय मुख्य मंदिराभोवती 5 उपदेवतांची छोटी मंदिरेसुद्धा आहेत, जी आपण बाहेर गेल्याच्यानंतर पाहणार आहे. या प्रत्येक खांबावर शिल्प कोरलेले आहेत. आपण बाहेर आलेले आहोत आता कैलास मंदिराच्या. पाहायला जर गेलं तर आपण इथे 1 किंवा 2 दिवस जरी पाहिलं तरीसुद्धा मन भरणार नाही एवढी सुंदर ही वास्तू आहे. संपूर्ण लेण्यामध्ये देवतांचे अद्वितीय शिल्पे आहेत. कमळाच्या फुलावर विराजमान गणेश, महिषासुरमर्दिनी, शिव, विष्णू, इंद्र, नरसिंह, वराह, त्रिविक्रम, ब्रह्मा, गजलक्ष्मी यांचे अनेक शिल्पे, त्याचबरोबर संस्कृती दर्शवणारी अनेक शिल्पे यामध्ये कोरलेली आहेत. उत्तरेकडील भिंतीवर गंगा, यमुना आणि सरस्वती या 3 नद्यांच्या संगमाचे शिल्पसुद्धा कोरलेले आहेत, ते आपण गेल्याच्यानंतर अवश्य पहा. कैलासनाथ मंदिराची भव्य रचना आतून बाहेरून शिल्पांनी पूर्ण सजवलेली आहे. गुहेच्या मंदिराच्या संरचनेत गर्भगृहसुद्धा आपण पाहिलेलंच आहे, परंतु बाहेरचा सुद्धा जो हा परिसर आहे हा परिसर थक्क करणारा आहे. महाराष्ट्रासह आपल्या संपूर्ण देशाच्या व्यतिरिक्तही भारताच्या बाहेरील अनेक विदेशी पर्यटक येथे दरवर्षी हजारोच्या संख्येने भेट देण्यासाठी येतात आणि येथील वेगवेगळे संशोधनसुद्धा करतात. येथील इतिहास पाहून त्यांना तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे एलियन्सनं तयार केले की काय असा त्यांना कोडं आणि प्रश्न पडलेला असतो. परंतु आपली भारतीय स्थापत्यशास्त्रकला जगामध्ये सगळ्यात चांगली आणि सर्वगुणसंपन्न होती, सगळ्यात उत्कृष्ट आपली स्थापत्यशास्त्रकला होती. हजारो वर्ष झाले परंतु येथील काही संशोधकाचं संपत नाही आणि इतर लेण्या कुठे आहेत त्याचीसुद्धा इथे सूची आहे. आल्यानंतर आपण अवश्य भेट द्या. जो आज मी व्हिडिओ बनवला हा अत्यल्प आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण ह्या लेण्या एकूण 34 आहेत. त्या 34 लेण्यापैकी मी वेळेअभावी एकच लेणीचा व्हिडिओ बनवला. आपण जेव्हा वेरूळला याल तेव्हा दिवस काढून या, संपूर्ण दिवस, कारण आपण जर खरंच लेण्या किंवा पुरातत्व जे भाग आहेत किंवा जे आपले ऐतिहासिक वारसे आहेत त्यांचे जर चाहते असाल आणि चाहते नसाल तर चाहते व्हा, कारण संस्कृती आपली पुरातन संस्कृती असेल किंवा आपला राष्ट्रीय वारसा असेल किंवा पुरातन वारसा असेल यामधून दिसतो. आपण या इथे येताना पूर्ण दिवस काढून या. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, खालील सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना पाठवा. त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला ते खाली कॉमेंट करून आपण नक्की कळवा. लवकरच भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.